नमस्कार, मी शिवसेना सर्कल प्रमुख काळेगाव डुब्बा थडी या ग्रामपंचायतचे निस निष्कर्ष हे कामं बघा. ही नाली झालेली आहे, जवळपास दोन वर्ष झाली ह्या नालीला, पण ह्या नालीमध्ये कोणीही सिमेंट किंवा गज असा वापरलेला नाही. निस निकृष्ट दर्जाची नाली झालेली आहे. आज मी या ठिकाणी ग्रामसेवक ग्रामसेवकला बोललो की ते म्हणतो सरपंचाला बोला, सरपंचाला बोललो की तो म्हणतो अं, उपसरपंचाला बोला, उपसरपंचाला बोललो की तो म्हणतो ग्राम आपलं ग्रामपंचायतशी निगडीत असणारे सर्व ते त्यांचे जे मेंबर लोक आहेत त्यांना बोला. आता हे कोणाला बोलायचे? ही नाली त्या ठिकाणी फुटलेली आहे आणि फुटून तुम्हाला सांगतो इतकं जनजीवन विस्कळीत झालंय. इकडे इकडे ये. आता हे जाण्या येण्यासाठी मुख्य रस्ता आहे हो काळेगाव थडीचा, पण या ठिकाणी जाण्यासाठी सुद्धा कोणाला हे होत नाही, येण्यासाठी सुद्धा. आणि जो इथं सरपंच, उपसरपंच आहे, मेंबर आहेत, हे लोक फक्त खाली मान घालून चालतात. आता हे बघा, याच्यामध्ये पूर्ण आळ्या झालेल्या आहेत, आळ्या पूर्ण. शासनाच्या ज्या स्कीम असतात त्या स्कीम जर अशा यांना मातीत घालायच्या असत्या तर मला वाटतं हे बिनलाजा लोकायला थोडी लाज वाटली पाहिजे. आणि तसंच आमची इथं ग्रामसेवक जवळपास चार चार महिने आमच्या गावात येत नाही आणि चार चार महिने त्याची कोणती मिटिंग नसती आणि कोणतं काम बी नसते. आता हे बघा, आता ही शासनाची स्कीम आहे, शासनाची योजना आहे. ही योजना जवळपास गावापासून मला वाटतं जवळपास दीडशे ते दोनशे फुटावर केलेली आहे. आता तिथं कचरा टाकायला कोण जाणार आहे? कचरा कुंडीचे जे पैसे येतात शासनाकडून हे काय फुकट येतात का ग्रामपंचायतला? पण हे लोक ह्या दर्जाचं कोणतंही काम करीत नाहीत, फक्त बिलं उचलायचे आणि खिसे भरायचे एवढंच काम ग्रामीण भागात चालू आहे. आणि या या काळेगाव थडी ग्रामपंचायतच्या वतीनं मी एक हात जोडून विनंती करतोय, हे आमची घाण पहिली काढून टाका अशी मी नम्रतेची विनंती करतोय. नसता मी प्रत्येकावर कारवाई करण्यासाठी पात्र ठरेल आणि प्रत्येकावर मी कारवाई करीन, कारण हे याचा जबाब मला विचारणं माझं कर्तव्य आहे. एक सुशन नागरिक म्हणून या ठिकाणी मी आतापर्यंत देखील विनंतीच करतोय. धन्यवाद.